बदलापूरला जो बारा तारखेला जो प्रकार घडला हा अतिशय निंदनीय आहे आणि या अमानुष प्रकाराची तर आपण निंदा करतोच आहे, निषेध व्यक्त करतोय. पण याच अनुषंगाने मांडा टिटवाळा परिसरातील सर्व शाळांबद्दल देखील आम्हाला आता शंका उपस्थित झाली, कारण की आम्ही वेळोवेळी याच्या बाबतीत आवाज उठवत असतो. परंतु आता हा जर प्रकार घडला, कदाचित हा प्रकार जर उद्या टिटवाळ्यात घडला तर मग काय करायचं? म्हणून हा कुठेच घडू नये यासाठी खबरदारी म्हणून याच्यानंतर ज्या ज्या आपल्याला गोष्टी करता येतील, उपाययोजना करता येतील, त्यासाठी आपण एक कल्याण तालुका पोलीस स्टेशनला एक पत्र दिलं आहे. त्याच्यात आपण शाळेच्या बाबतीतल्या सी सी टी व्ही जे सी सी टी व्ही कॅमेरे असतील, महिला स्टाफ असेल त्यांची नियुक्ती असेल आणि जो इतर जो कर्मचारी वर्ग, शिक्षक वर्ग आहे त्यांना गणवेश कोड असेल, त्याच्यानंतर हजेरी मस्टर, बसमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे, बसचे चालक जे आहेत त्यांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट, या सगळ्यांच्या बाबतीत आपण त्यांना एक रीतसर पत्र दिलं आहे की तुम्ही देखील, आम्ही तर एक अल्टिमेटम दिला आहे शनिवारपर्यंत, कारण की आम्ही जर शनिवारपर्यंत त्यांना सांगितलं या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित केल्या नाही तर सोमवारपासून तुम्ही आणि आम्ही, मग आम्ही आमच्या स्टाईलने काय करायचं आहे ते करू, मग भले ते गुन्हे दाखल झाले तरी चालतील, परंतु पोलीस देखील एक प्रशासन, पोलीस प्रशासनाची देखील एक जबाबदारी आहे आणि त्यांचं थोडंसं एक वेटेज पडेल, म्हणून आपण या प्रशासनाला देखील एक निवेदनाद्वारे विनंती केली की तुम्ही देखील यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी काहीतरी उपाययोजना करा आणि ते काही उपाययोजना पण आम्ही सुचवलेल्या आहेत.